संतोष देशमुख प्रकरणातील साक्षीदार फोडण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे तात्काळ चार्ज फ्रेम करा, असा खळबळ उडून देणारा युक्तिवाद सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टात केलाय. पण आम्हाला डिजिटल पुरावे मिळालेले नाहीत, पेनड्राईव्ह मिळाला नाही, त्यामुळे चार्ज फ्रेम करू नये अशी विनंती आरोपींच्या वकिलांनी केली. धक्कादायक गोष्ट म्हणजे 8 ते 10 दिवसांचा वेळ वाढून मिळण्यासाठी तब्बल 16 वेळा आरोपींच्या वकिलांनी कोर्टाकडे ही विनंती केली. पण काही दिवसांपूर्वीच धनंजय मुंडे आणि त्यांचे साथीदार हे देशमुख कुटुंबियांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत, अशा संदर्भातील धनंजय देशमुख यांचं जुनं पत्र समोर आलं होतं. आता साक्षीदार फोडण्याच्या दाव्यानं एकच खळबळ उडाली. पण आज कोर्टात नेमकं काय घडलं, दोन्ही बाजूच्या वकिलांनी काय युक्तिवाद केला हेच सांगतो. संतोष देशमुख प्रकरणी आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयात सुनावणी पार पडली. आजच्या सुनावणीसाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते, तर आरोपींचे वकील हे प्रत्यक्ष कोर्टात हजर होते. दोघांमध्येही चार्ज फ्रेम करण्याच्या प्रकरणावरनं युक्तिवाद झाला. युक्तिवाद करत असताना आरोपींचे जे वकील आहेत त्यांनी असं म्हटलं की आमचे हायकोर्टात काही अर्ज पेंडिंग आहेत, शिवाय लॅपटॉपमधील ऑडिओ आणि व्हिडिओ स्वरूपातले जे पुरावे आहेत ते मिळालेले नाहीयेत, डिजिटल पुराव्यांची सर्टिफाईड कॉपीही मिळालेली नाहीये, पेनड्राईव्ह मिळाला नाही, हा लॅपटॉप फॉरेन्सिक लॅबकडे तपासणीसाठी पाठवलाय, तो येईपर्यंत चार्ज फ्रेम करू नये. पुढे युक्तिवाद करत असताना आरोपींच्या वकिलांनी असंही म्हटलं की लॅपटॉपमधील हा खोटा पुरावा तयार करतायत, सुनील शिंदेच्या मोबाईलमध्ये काहीही रेकॉर्ड झालेलं आत्तापर्यंत लॅपटॉप कुठेही नव्हते, त्यामुळे लॅपटॉप हा पुरावा ग्राह्य धरू नये, ही बाब आरोपीवर अन्याय होणारी आहे, हे तोंडाला पाणी पुसण्याचं काम सरकारी पक्ष करतायत, असं सांगताना आरोपींच्या वकिलांनी पुढची तारीख मिळण्यासाठी तब्बल 16 वेळा कोर्टाकडे विनंती केली. तर इकडे दुसऱ्या बाजूला सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी असा युक्तिवाद केला की हे लोक कोर्टाच्या आणि जनतेच्या डोळ्यात धूळ फेक करतायत, यांच्याकडनं साक्षीदार फोडण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळेच तात्काळ चार्ज फ्रेम करावा. लॅपटॉपमधील पुराव्यांचा किंवा कॉपीचा चार्ज फ्रेम करण्याशी काहीही संबंध येत नाही. लॅपटॉप फॉरेन्सिककडे आम्ही ते आता दाखल करू शकत नाही, ज्यावेळी मिळेल त्यावेळी तात्काळ सबमिट करू, त्यामुळे चार्ज फ्रेम करावा अशी विनंती निकम यांनी कोर्टाकडे केली. पण या दोन्ही वकिलांच्या युक्तिवादावर कोर्टाने महत्त्वाची टिप्पणी केली. कोर्टाने आरोपींच्या वकिलांना सवाल करताना असं म्हटलंय की तुमचे हायकोर्टात काही अर्ज पेंडिंग आहेत, तर मग तुमच्याकडे हायकोर्टाची ऑर्डर आहे का? सर्व डिस्चार्ज अर्ज संपलेत, आता चार्ज फ्रेम करावा लागेल. डिस्चार्ज संपले नसते तर चार्ज फ्रेम न करण्यासंदर्भात नक्कीच विचार केला असता. तुम्हाला वेळोवेळी वेळ दिलेला आहे, सर्व गोष्टींचा विचार झालेला आहे, त्यामुळे दोन्ही बाजूच्या पक्षाने कोर्टाला सहकार्य केलं पाहिजे, असं कोर्टाने सांगितलं. एवढंच नाही तर दोन्ही बाजूचं लेखी म्हणणं कोर्टाने मागितलं. पण या सगळ्या युक्तिवादामध्ये उज्ज्वल निकम यांनी केलेल्या साक्षीदार फोडण्याच्या दाव्याने खळबळ उडाली. त्यामुळेच खरंच साक्षीदार फोडण्याचा प्रयत्न केला जातोय का असा सवाल आता उभा राहिलाय. तुम्हाला काय वाटतंय, साक्षीदारांना फोडण्याचा कोण प्रयत्न करतंय, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.